माध्यमातून शिंदे गटातील प्रत्येक आमदार ज्याच्याबद्दल दावे केले जात होते की त्यांच्याबरोबर लोक नाहीये, पण ती शक्ती दाखवण्याचा ते प्रयत्न करतात. ही दृश्य आपण बघतो आता क्षणाची, ती टेंभी नाक्याची आहेत आणि टेंभी नाक्यावरती ठाकरे गटातील खासदार Rajan Vichare यांनी शक्ती प्रदर्शन करण्यास सुरुवात केली आहे. जर आपण पाहिलं त्यावेळी ठाण्यातील टेंभी नाका इथे कार्यकर्त्यांना जमण्यास सांगण्यात आलंय, बेंजो वाजवून वातावरण निर्मिती केली जाते आणि ठाकरे गटातील शिवसैनिक टेंभी नाका इथे जमण्यास सुरुवात झाली आहे. शिवसेना म्हणजे ठाणे आणि ठाणे म्हणजे शिवसेना हे समीकरण पक्क आहे आणि अशा वेळी शिंदे गट त्यांच्या पद्धतीने पुढे वाटचाल करत असताना ठाकरे गटातील खासदार Rajan Vichare हे शक्ती प्रदर्शन करताना दिसतात. जाऊयात आमचे प्रतिनिधी अजित मांढरे यांच्याकडे. अजित,
विशाल, ठाण्यातला हा चिंतामणी चौक आहे आणि इथे जवळच टेंभी नाका आहे. आपल्याला माहिती आहे की याच टेंभी नाक्यावरून किंवा आनंद दिघे यांचं इथे निवासस्थान आहे आणि इथल्या या सगळ्या टेंभी नाक्यावरून किती राजकारण घडलं होतं आपण पाहिलंय. आज दोन मेळावे आहेत, ठाकरे गटाचा, शिंदे गटाचा. ठाण्यातून मोठ्या संख्येने ठाकरे गटातील जे शिवसैनिक आहेत ते त्यांना या ठिकाणी जमायला सांगितलेलं आहे आणि हळूहळू सगळे शिवसैनिक आहेत ते जमत आहेत. ब्रॉस बँड जो आहे त्या ब्रॉस बँडच्या माध्यमातून त्या ठिकाणी वातावरण निर्मिती केली जाते. त्याचबरोबर जो गट येतो या ठिकाणी ते वाजत गाजत येत आहेत. तर चौकामध्ये या ठिकाणी आपण जर पाहिलं तर ठाकरे गटातील शिवसैनिक जे आहेत ते मोठ्या संख्येने इथे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि इथून हे सगळे शिवसैनिक जे आहेत हे शिवाजी पार्क येथील जो दसरा मेळावा आहे ठाकरे गटाचा त्या मेळाव्याला जाणार आहेत. केदार दिघे हे आपल्या सोबत आहेत. केदारजी, आपण कार्यकर्त्यांना या ठिकाणी जमायला सांगितलेलं आहे, काय अपेक्षा आपल्याला, किती कार्यकर्ते जमा होतील आणि ठाण्यातून ठाकरे गटाचा शिवाजी पार्कला जो मेळावा आहे तिथे किती मोठी हजेरी लावली जाईल?
मी पहिल्यांदा देखील सांगितलेलं की शिवसेना शिवतीर्थ, वंदनीय बाळासाहेबांचे विचार आणि सर्वसामान्य शिवसैनिक हे एक आगळं वेगळं समीकरण आज त्यागत तसंच रचलेलं आहे. याच्यापुढे देखील तसंच समीकरण सदैव राहील. आजची सभा ही उच्चांक गाठेल हे मी ऑलरेडी भागीत केलेलं. मला असं वाटतं इथे अनेक कार्यकर्ते इकडे येत आहेत. ह्या विधानसभा क्षेत्रांमधनं, वेगवेगळ्या ठिकाणाहून, या ठाणे शहरामधनं सगळे कार्यकर्ते इकडे एकवटत आहेत. अनेक कार्यकर्ते.
मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यातून मोठ्या संख्येनं कार्यकर्ते नेणं हे एक चॅलेंज आहे असं सांगितलं.
नाही, मला असं वाटतं हे कुठचं आव्हानात्मक नाही, कारण की शिवसेना ही रक्तात भिनलेली आहे. शिवसेनेची ही परंपरा आहे, शिवसैनिकांची ही परंपरा आहे की शिवतीर्थावरती दरवर्षी हे सोनं लुटायला जातात विचारांचं. त्याच अनुषंगाने हे लोक.
बरोबर, आपण पाहतोय टेंभी नाक्यावरती आता शिवसैनिक जमायला सुरुवात झालेली, पण दुसरीकडे आता या क्षणाला एक ब्रेकिंग न्यूज अशी हाती येते.
काय वाटतं किती संख्येने?